वरनंच टाकायची. आपण वर्षभर टिकणारं लाल तिखट आता बनवणार आहे, तर त्यासाठी काय घेतले दाखवते तुम्हाला. अडीच किलो मिरची आणले, तर त्याच्या निवडून देठं बिटं काढून सव्वा दोन किलो भरते त्या, एवढ्या मिरची आहेत. दोन किलो मीठ घेतले, ही दोन किलो कांदे घेतलेत, ही दोन दोन तोळे सगळा गरम मसाला घेतला आपण. हे सगळा गरम मसाला आहे बघा, दोन दोन तोळे घेतला आहे. दोन किलोच्या चटणीला अडीच किलो सव्वा दोन किलोच्या चटणीला बरोबर पुरतोय. दीड पावशेर खोबरं घेतले, दगडफूल घेतलं एवढं, ही कस्तुरी मेथी, ते तमालपत्र, ही जिरे घेतलेत अर्धा पावशेर आणि ही धनं पावशेर घेतलेत. आता ह्या सव्वा दोन किलो मिरच्यासाठी चटणीसाठी एवढा एक किलो लसूण घेतला आहे. हे बघा, आपण चटणीसाठी दोन किलो कांदा घेतलेलं, बारीक चिरून घेतला आहे. आपण आता शिजत ठेवूया. तर आता त्याच्यात का नाही मीठ घालायचं, चांगलं एवढं असं मीठ घालायचं. हे मीठ आपण कशासाठी घातलं की पाणी सुटलं का नाही की चांगला शिजतो पण आणि खाली लागत पण नाही. पाणी याचं आटलं मिठाचं की मग नंतर आपण ह्याच्यात तेल घालायचं. आता आपण हे कांदा भाजूया चांगला. हे बघा पूर्ण आपण कांदा भाजत ठेवलेला, आता यातलं पाणी आटले, आपण मीठ टाकलं होतं ना यात, पाणी झालं मिठाचं. आता हे मिठात निम्मा अर्धा कांदा शिजलाय. आता आपण याच्यात तेल घालायचं. तेलात कांदा शिजला का नाही की वर्षभर चटणी मस्त गार राहते, अशी फडफडीत होत नाही, गार चांगली चटणी राहते. आता असा हे निम्मा कांदा आपण तेलात शिजवून घ्यायचा. तर हे अर्ध्या किलो तेलात मस्त कांदा एवढा शिजतोय चांगला. बघा मुलींनो, कांदा आपण किती छान भाजलाय, गुलाबी कलर येतो. हे असा तळून घ्यायचा कांदा तेलात, असं जरा तेल वर दिसलं पाहिजे, एवढं तेल ह्याच्यात ठेवायचं म्हणजे चटणी छान असं मुटकं वळलं का नाही चटणीचं की वर्षभर चटणी राहते. कांदा चांगला भाजला की चटणी खराब होत नाही, वर्ष दीड वर्ष म्हटलं तरी राहते. हे आपण नुसतं मसाला असा गरम करून घ्यायचा, भाजायचा नाही लई, का तर ह्याचा वास जातो ना, फक्त गरमच करायचा नुसतं असा. हे आपण असं थोडं थोडं तेल टाकून बाकीचं सगळं तळून घ्यायचं. असं जास्त तळायचं नाही, नाहीतर वास जातो सगळा. थोडं थोडं असं तेलात तळायचं. मोठी वेलची, ही आपली मोठी वेलची, ही पण तळावी लागते. अशी तळली का नाही की फुगते चांगली.
हा हिंग आहे, हा हिंग पण थोडासा हे करून घ्यायचा तळून. हिंग घातल्याने चटणी, हिंग घातला का नाही म्हणजे चटणी खमंग होती आपलं तिखट. पुन्हा
पण राहायचं म्हटलं होयाच नाही ते पण झालं. असं खूप.
हे बघा तमालपत्र पण आपण असं जरा गरम करून घ्यायचं, म्हणजे मेथी का नाही नुसत्या गरम कढईत अशी नुसती गरम करून घ्यायची, का तर त्याचा वास जातो ना, म्हणून आपण ही गरम कढई ह्याच्यात नुसती अशी थोडीशी गरम करून घ्यायची, ही टाकायची. कस्तुरी मेथी घातली म्हणजे पण छान लागते भाजी, आमटी काय पण करा मस्तच. हे बघा पुरीनू, हे सगळा मसाला मी आता काय गरम करायचा होता तो गरम करून घेतलाय, काय तळायचा होता ते तळून घेतलाय. आपण आता हे सगळा असा मिक्स केलाय, हे सगळा आता भरून ठेवायचा, जाताना भरून न्यायचा डांगावर न्यायची चटणी तेव्हा पण आपण छान कलर येस तर भाजलेला आहे. हे सगळं चटणीचं साहित्य आपलं तयार आहे. आपण आता चला चटणी करायला जाऊया. आता चटणी केल्यावर तुम्हाला दाखवणार आहे कशी होते लाल भडक चटणी मस्त. हे बघा पुरीनू, मी चटणी करून आली आहे. आता ही चटणी अशी फोडून चांगली तिने मातीच्या भरणीत भरून ठेवायची, म्हणजे वर्षभर हिला काय सुद्धा होत नाही. सव्वा दोन किलोची चटणी आहे. बघा कशी लाल भडक झाली आहे, किती छान झाली आहे. आपण सगळे मसाले वापरले त्याच्यात, तुम्हाला का दाखवलेतच नाही मसाले. आता हे आपण भरून ठेवूया. चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.